मित्रांनो, जर तुम्हाला कोणी सांगितले मिरजहून पुण्याचा प्रवास तेही विना थांबा किंवा 2500 किलोमीटरपेक्षा जास्तचा प्रवास तेही फक्त 10 ते 11 थांबे घेत, तर मित्रांनो, हे शक्य आहे. आणि ही कुठली प्रीमियम गाडी नाही आहे, ही गाडी आहे सर्वसामान्यांना परवडणारी कर्नाटका संपर्क क्रांती एक्सप्रेस. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच गाडीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहता TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गाडी नंबर 12629 Karnataka Sampark Kranti Express ही गाडी यशवंतपूर जंक्शन बेंगलोर ते हजरत निजामुद्दीन दिल्ली या दरम्यान धावणारी एक संपर्क क्रांती एक्सप्रेस आहे. ही एक द्विसाप्ताहिक एक्सप्रेस आहे. ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि गुरुवारी यशवंतपूर जंक्शनवरून दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी सुटते, तर हजरत निजामुद्दीन दिल्लीला ही गाडी परवा दिवशी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. यशवंतपूर जंक्शन ते हजरत निजामुद्दीन दिल्ली हे 2610 किलोमीटरचे अंतर ही गाडी 44 तास 55 मिनिटांमध्ये 13 हॉल्ट घेत पूर्ण करते. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 58 किलोमीटर आहे. मित्रांनो, ही गाडी सर्वप्रथम 18 जुलै 2006 रोजी सुरू करण्यात आली. आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type rake जोडण्यात येतात. एकूण 21 कोचची ही गाडी आहे. या गाडीला pantry car, onboard catering, e catering अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आता या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास यशवंतपूर जंक्शन ते हजरत निजामुद्दीन दिल्ली या दरम्यान स्लीपरसाठी 930 रुपये, थर्ड ACसाठी 2390 रुपये, सेकंड ACसाठी 3455 रुपये, तर फर्स्ट ACसाठी 5870 रुपये तिकीट दर आहे. तसेच मित्रांनो, जनरल तिकीट हे 490 रुपये आहे. आता मित्रांनो, आपण या गाडीचे यशवंतपूर जंक्शन ते हजरत निजामुद्दीन दिल्ली या दरम्यान रेल्वेची टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक मंगळवारी आणि गुरुवारी दुपारी 2 वाजून 45 मिनिटांनी यशवंतपूर जंक्शनवरून सुटते, तर दुपारी 3 वाजून 34 मिनिटांनी गाडी तुमाकुरूला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 35 मिनिटांनी गाडी तुमाकुरूवरून पुढे आरसीकेरे जंक्शनसाठी रवाना होते. संध्याकाळी 4 वाजून 55 मिनिटांनी गाडी आरसीकेरे जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 5 वाजता ही गाडी आरसीकेरे जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटांनी दावणगेरे, 7 वाजून 40 मिनिटांनी हावेरी असे स्टॉप करत रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी गाडी हुबळी जंक्शनला पोहोचते. हुबळी जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 9 वाजून 50 मिनिटांनी गाडी हुबळीवरून पुढे धारवाडसाठी निघते. रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी गाडी धारवाडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 10 वाजून 17 मिनिटांनी गाडी धारवाडवरून पुढचा प्रवास सुरू करते. पुढच्या प्रवासात रात्री 12 वाजून 25 मिनिटांनी गाडी बेळगावला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे.
5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 12 वाजून 30 मिनिटांनी गाडी बेळगाववरून पुढे मिरज जंक्शनसाठी रवाना होते. मध्यरात्री 3 वाजून 25 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 30 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनवरून पुढे पुणे जंक्शनसाठी रवाना होते. पुणे जंक्शनला ही गाडी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. पुणे जंक्शनवरती या गाडीला 15 मिनिटाचा हॉल्ट आहे. 15 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 9 वाजता ही गाडी पुणे जंक्शनवरून पुढे मनमाड जंक्शनसाठी रवाना होते. दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. मनमाड जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 3 वाजून 25 मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनवरून पुढे भुसावळ जंक्शनसाठी निघते. संध्याकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी गाडी भुसावळ जंक्शनला पोहोचते. या जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 50 मिनिटांनी गाडी भुसावळ जंक्शनवरून पुढे भोपाळसाठी निघते. रात्री 12 वाजून 2 मिनिटांनी गाडी भोपाळ जंक्शनला पोहोचते. भोपाळ जंक्शनवरती या गाडीला 8 मिनिटाचा हॉल्ट आहे. 8 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी गाडी भोपाळ जंक्शनवरून पुढे झाशी जंक्शनसाठी निघते. पहाटे 4 वाजून 25 मिनिटांनी गाडी झाशी जंक्शनला पोहोचते. झाशी जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन पहाटे 4 वाजून 35 मिनिटांनी गाडी झाशी जंक्शनवरून पुढे हजरत निजामुद्दीन दिल्लीसाठी निघते. शेवटी 2610 किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी गाडी हजरत निजामुद्दीन दिल्लीला पोहोचते.
तर मित्रांनो, ही होती गाडी नंबर 12629 Karnataka Sampark Kranti Express via Pune या गाडीची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.